Shivsena आमदार अपात्रता निकाल 10 जानेवारीला दुपारी 4 वाजल्यानंतर लागणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी Shivsena आमदार अपात्रता निकाल तयार केलेला असून 10 तारखेला ते निकाल देणार आहेत. राहुल नार्वेकर यांनी कालच या संदर्भात मुख्यमंत्री eknath shinde भेट घेतली होती. या भेटीवर मात्र ठाकरे गटानं आक्षेप घेतलाय, तर गुलाबराव पाटलांनीही राऊतांना प्रत्युत्तर दिलंय.
या देशातली न्यायव्यवस्था किती गंभीर अवस्थेला पोचली आहे. नार्वेकर जे आहेत ते अचानक आजारी पडले, आता ते अचानक बरे झाले, बरे झाल्यावर ते ताबडतोब जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटले. म्हणजे न्यायालयाच्या न्यायमूर्तींना ज्यांना आपण ट्रायब्युनल म्हणतो, ज्याने न्याय द्यायचा आहे तो आरोपीच्या घरी जाऊन भेटला बंद दाराआड.
आता ही युद्धाची तयारी सुरू झाली आहे. या तयारीमध्ये बऱ्या बऱ्या वावळ्या चालू आहे. कोणी काही सांगतं तुमचं 10 तारखेला काय होईल, अरे ते आम्ही बघू, आम्हाला श्रद्धांजली अर्पण होते का आम्ही शहीद होतो, वो हम देख लेंगे भाई.